त्वं यजमानस्य आचार्यो भवत्सुव्रत तस्य कार्यस्य निष्पत्तो भवन्तो दर्शदामया अन्योन्य सहाय्येन यथाशक्ती यथामती आम्हाला जे शिकवले ते आम्ही व्यवस्थित जे शिकलो ते यथाविधी आमची मती बुद्धी वापरून.
ॐ तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाम्.
बस केवढी वरती. हा, आज अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल?
आज मध्यरात्री इथं असणारे सर्व पदाधिकारी तसंच निलेशभाऊ असतील, आबा असतील, यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि हस्ते आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीस अभिवादन केलं, त्यांच्या कार्याला व तसंच त्यांचा जो त्याग होता या सगळ्या गोष्टींसमोर आम्ही सर्वजण नतमस्तक झालो. तसंच या तालुक्यामध्ये असणारे जे सर्व मान्यवर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आपण प्रभू महादेवाचं तिथं हवनसुद्धा केलं, दर्शन घेतलं आणि मग आम्ही सर्वांनी मिळून बारा नंतर इथं जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आणि इथं पुष्पवृष्टी असेल आणि दर्शन अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून इथं केलेला आहे. हां, आता.
दोनशे नव्याण्णव जयंती आहे, तुम्ही अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या दोनशे नव्याण्णव जयंतीच्या निमित्ताने आज अहिल्यादेवींना या ठिकाणी अभिवादन केलं. आजचा दिवस हा एक आपल्या सर्वांसाठी हा प्रेरणादायक दिवस म्हणून या दिवसाकडे आज पाहिलं जात आहे. तर अहिल्यादेवींचा इतिहास जर आपण पाहिला, खऱ्या अर्थाने आज जे हिंदू धर्माचे मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं, त्याचं सर्व आणि सर्व श्रेय अहिल्यादेवी होळकरांना जात असतं. त्यामुळे आजचा दिवस हा सर्वसामान्य बहुजनांसाठी हा प्रेरणादायी दिवस म्हणून हा दिवस या ठिकाणी आज पाहत असतो आम्ही.
चार तारखेचं काय प्रतीक्षा?
चार तारखेला प्रतीक्षा काय, गुलाल हमारा ही है.
अग्ने अत्रिवन्मनसा गृणामोऽस्माकं परमार्थस्थात् तनः पर्षदि दुर्गाणि विश्वाक्षामध्ये. या सर्व यजमानांना हातामध्ये फुलं दिलेली आहेत. ते गुरुजी जवळ येतील आणि यांच्याकडे सर्वांनी पुष्पांजली. त्यांना घ्या, त्यांना येऊ बघा, त्या जोडप्याला बघा. तेषां ऋतूनां शतशारदानां निवासयेषां भवये स्याम. संवत्सराय परिवत्सराय संवत्सराय कृताभ्यां नमः. अभिषेकं विनियोगः हे घ्या आणि सर्वांनी.